श्रीकृष्ण वसतिगृहात बालदिन उत्साहात साजरा. भारतीय जैन संघटनेचे पदाधिकारी विद्यार्थ्यांच्या भेटीस. शहादा तालुक्यातील कानडी येथील वनवासीकल्याणआश्रम देवगिरी संचलित श्रीकृष्ण वसतिगृहात बालदिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने भारतीय जैन संघटनेतर्फे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी वसतिगृहाला भेट देत विद्यार्थ्यांशी मनमोकळा संवाद साधला. त्यांच्या शैक्षणिक आणि दैनंदिन आयुष्याबाबत माहिती घेत विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. संघटनेच्या टीमने वसतिगृहातील मुलांसोबत अल्पोपहार घेतला, गप्पा मारल्या आणि त्यांच्या भावनांना जवळून जाणण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थ्यांना रोजच्या वापरातील दैनंदिन साहित्य तसेच आवश्यक वस्तूंचे वाटपही करण्यात आले. अभ्यास, खेळ आणि दैनंदिन शिस्तबद्ध कार्यक्रमात सहभागी होत त्यांच्याशी भावनिक नातं जुळल्यामुळे बालकांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य झळकत होते. या भेटीस वसतिगृहाचे छात्रावास प्रमुख ईश्वर राऊत, भारतीय जैन संघटनेचे जिल्हाध्यक्ष अँड. अल्पेश जैन, सहयोग सोशल ग्रुपचे उपाध्यक्ष डॉ. योगेश बडगुजर, कुशल जैन आणि चेतन धनका उपस्थित होते. कुटुंबापासून दूर राहणाऱ्या विद्यार्थ्यांना सामाजिक सेवाभावी संस्थांचे कार्यकर्ते आपुलकीने भेटल्याने त्यांना मोठा आधार मिळाला असून या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.